आता दुसरा प्रश्न, वाढीव टप्पा, त्याचा GR कधी निघणार? वाढीव टप्प्याची फाईल वित्त विभागाकडे गेली आहे. खंडेराव जगदाळे माझ्यासोबत होते, म्हात्रे साहेब माझ्या पहिले जाऊन आले. मी देखील आज सौरभ विजय जे वित्त विभागाचे प्रधान सचिव आहेत व्ययचे, त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की तुमची फाईल GR सहित आलेली आहे. म्हणजे आपला जो GR निर्गमित होणार आहे तो वित्त विभागाला दाखवायला आलेला आहे. साधारणतः मला एक दिवस द्या, म्हणजे आजचा आणि उद्याचा, मी तुम्हाला ती फाईल तात्काळ परत करतो. म्हणजे आजचा आहे बुधवार, मंगळवार, उद्याला ती फाईल येईल. म्हणजे गुरुवारला एखाद्या वेळेस शासन आदेश निघू शकेल, पण मला शंका वाटते, कारण ती फाईल आल्यानंतर परत भुसे साहेबांना दाखवावी लागणार आहे, त्यांची सही घ्यावी लागणार आहे आणि त्याच्यानंतर GR निर्गमित होईल. याचा अर्थ असा की एक तर गुरुवारी नाही तर पुढच्या आठवड्यात मंगळवार नंतरच हा शासन आदेश निर्गमित होईल. आणि तुम्ही तशी काळजी करू नका ना, ऑगस्ट पेड इन सप्टेंबर आहे. ऑगस्ट महिन्याची बिलं सप्टेंबरच्या 18 तारखेला जाणार आहे, 18 ते 20च्या दरम्यान. म्हणजे या आठवड्यात किंवा मॅक्सिमम पुढच्या आठवड्यात हा शासन निर्णय निर्गमित होईल. आता दुसरा मुद्दा, त्रुटीचा विषय आहे का? खरं बोलायचं, तुमच्याशी खोटं बोलू नये, त्रुटीचा विषय आज नाही. हा शासन आदेश निघाल्यानंतर त्रुटीच्या विषयासाठी परत एक वेळा जीवाचं रान मी तुमच्यासाठी करेन. मीच काय, सगळेच करतील. म्हात्रे साहेब पण माझ्यासोबत असतात, खंडेराव जगदळे पण असतात. सांगण्याचं तात्पर्य, हा GR टप्पावाढीचा निघून जाऊ द्या. हा निघाल्यानंतर आपलं होणारच नाही अशी भीती मनात बाळगू नका. गिरीश महाजन साहेब आहेत, चव्हाण आमदार पण आहेत, दादाजी भुसे पण आहेत. हे सगळे CMला फीड करून, म्हणजे आम्ही पण करू, आपण शुद्धीपत्रक 5990 शिक्षकांकरता 100% भविष्यात काढू असा मी तुम्हाला विश्वास देतो. पण आज तो विषय नाही, हे देखील तेवढंच सत्य आहे. आता संच मान्यता तर 30 सप्टेंबर झालीच आहे, तो विषय पण राहिला नाही आता. तुम्ही फक्त विद्यार्थी संख्या ढासळू देऊ नका, किमान 20 विद्यार्थी एका वर्गात ठेवा, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुर्तास एवढेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.